आज आपण कुरमुऱ्याचा चिवडा बघणार आहोत. भाजून झालेले आहेत, जरासेच वरवर भाजायचे, नाहीतर खाली डसतात ते. आता पुढची प्रोसेस दाखवते. आता आता हे चणे घेतलेत मी थोडे, ते आपण भाजून घेऊया. चणे आता आपण काढून घेतलेत. आता आपण चणे थोडेसे वरवर भाजलेत आणि लगेच काढलेत, जास्त वेळ ठेवायचे नाही, लगेच काढायचे. आता आपण हे शेंगदाणे थोडे तळून घेऊया. आता आपण शेंगदाणे काढून घेतलेले आहेत. आता इथे मी राई टाकली आहे, दोन तीन चमचे राई घ्यायची, एक चमचा अख्खे धने घ्यायचे, एक चमचा सफेद तीळ घ्यायचे. आता इथे मी मिरची, कोथिंबीर आणि कढीपत्ता घेतला आहे. हे सर्व आपण आता फोडणीला घालणार आहोत. आता इथे मी मिरची, कढीपत्ता, कोथिंबीर फोडणीला घातलेला आहे. आता ह्याच्यात मी हळद घालणार आहे. बघा, हळद घालते. तुम्हाला मिरचीवर करायचं नसेल तर तुम्ही तिखटावर सुद्धा हा चिवडा करू शकता. मिरचीवर घातल्याने काय होतं, कधी तुम्हाला वाटलं भेलप्रमाणे करावा, कांदा टोमॅटो वगैरे टाकून, तरी तुम्ही करून खाऊ शकता. आता इथे हळद घालून झाली आहे. आता इथे मी धन्याची पावडर घेते, ती घालते. आता हे मीठ घेतलंय मी, तुम्ही तुमच्या चवीनुसार मीठ घाला. मला अजून एक चमचा लागेलच, अजून एक चमचा मी मीठ घालते. आता ह्याच्यात एक चमचा पिठी साखर पण घालते. तुम्हाला तुमच्या आवडीनुसार तुम्ही घालू शकता, कमी जास्त. सर्व मिक्स करून घेणार आहोत. हाताने मिक्स केलं तरी चालेल. आता ही फोडणी आपण कुरमुऱ्याच्या कुरमुऱ्यात जे आपण सर्व साहित्य मिक्स केले आहे त्याच्यावर ही फोडणी आता आपण टाकणार आहोत. आता ही फोडणी मी सगळी कुरमुऱ्यात ओतलेली आहे आणि आपण हे सगळं मिक्स करून घेऊया. मी आता हे टोपात एका सगळं मिक्स करून घेणार आहे. हा बघा, आपला कुरमुऱ्याचा चिवडा मस्त झालेला आहे. हा बघा, हा मी टोपात काढून घेतला आहे आणि सगळी फोडणी पण त्याच्यावर ओतलेली, सगळं मिक्स केलेलं आहे. मीठ, साखर वगैरे, हळद सगळी मस्त मिक्स करून आलेली आहे आणि मस्त एकदम सुगंध पण सुगंध पण एकदम मस्त सुटलाय, खूप छान दिसतोय. तर जसा मी हा कुरमुऱ्याचा चिवडा दाखवलाय तसं तुम्ही हा नक्की करून बघा आणि माझ्या Anjali's Kitchenला लाईक, शेअर अँड सबस्क्राईब करा. धन्यवाद.